त्यामुळेच तुम्हाला रेशन धान्य मिळत नाही. आणि ज्यांना मिळते त्यांना तर हेही माहीत नाहीये की आपल्याला ॲक्च्युअलमध्ये म्हणजे खरोखर आपल्याला धान्य किती मिळायला पाहिजे आणि किती दराने मिळायला पाहिजे. आणि धान्यासोबत तुमच्या रेशन कार्डवर धान्यासोबत तुम्हाला ज्या इतर गोष्टी दिल्या जातात त्या कशा पद्धतीने दिल्या जातात, कोणकोणत्या गोष्टी असतात हे कोणी काहीच सांगत नाही आणि तुम्हाला सुद्धा माहीत पडत नाही. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहताय Tech maharashtrian. मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला खरोखर किती धान्य मिळते आणि ते किती दराने मिळते हे तुम्हाला माहिती आहे का? नाही माहीत. सोबतच ज्यांना धान्य मिळत नाही त्यांनी धान्य मिळण्यासाठी काय करायला पाहिजे? तुम्ही हजारो कमेंट करता कमेंट बॉक्समध्ये, पण तुम्हाला हे माहिती नाहीये की रेशन कार्डवर तुम्हाला जर धान्य पाहिजे तर त्यासाठी तुम्हाला खरोखर काय प्रोसेस करायला पाहिजे. मी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला हजारो प्रश्न विचारता आणि मी हजारो उत्तरं सुद्धा देणार, पण तुमच्या केव्हा लक्षात येईल जेव्हा मी लाईव्ह दाखवणार, बरोबर? तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये लाईव्ह सेशन आपण सुरू करणार आहोत. तर चला, जास्त वेळ वाया घालवत नाही, डायरेक्ट वळूया आपल्या व्हिडिओकडे. मित्रांनो, सर्वात आधी हे लक्षात घ्या, तुमचं केशरी, पिवळं, पांढरं हे सर्व विसरून जा मित्रांनो. हो, तुमच्याकडे तुमच्या घरात केशरी रेशन कार्ड पडलेलं असेल, पिवळं रेशन कार्ड पडलेलं असेल, पांढरं रेशन कार्ड पडलंय, विसरून जा, काही फायदा नाहीये, डायरेक्ट विसरून जा. कारण बघा, तुमच्या रेशन कार्डमध्ये तुम्हाला माहिती आहे की रेशन कार्डचे प्रकार कोणकोणते आहेत, ए वाय, पी एच एच आणि एन पी एच. आता एन पी एच मध्ये भरपूर प्रकार आहे. ए वाय मी आधी सांगतो तुम्हाला, बघा ए वाय काय, अंत्योदय अन्न योजना. पी एच एच म्हटली म्हणजे कोणती? पी एच एच म्हटली म्हणजे तुमची प्राधान्य असलेलं कुटुंब. प्राधान्य असलेलं कुटुंब असं म्हणजे जे ज्यांच्याकडे समजा एक एकर दोन एकर शेती आहे, मध्यमवर्गीय, बरोबर, म्हणजे जे आपण मिडल क्लास लोक म्हणतो, मिडल क्लास वर्ग, बरोबर. तर तुमचं उत्पन्न जर एकोणसाठ हजार शहरात शहरात राहत असाल तुम्ही, बरोबर, आणि तुमचं उत्पन्न एकोणसाठ हजार रुपये असेल आणि किंवा त्या व्यतिरिक्त तुम्ही गावात राहताय आणि तुमचं उत्पन्न चौवेचाळीस हजारच्या आत आहे, तर असे नागरिक या रेशन कार्डसाठी अर्ज करू शकताय, म्हणजे पी एच एच साठी, म्हणजे प्राधान्य असलेलं कुटुंब, बरोबर. आणि ज्यांचं उत्पन्न डायरेक्ट एकवीस हजाराच्या आतमध्ये, पंचवीस हजार एकवीस हजाराच्या आतमध्ये, जे अति दारिद्र्य रेषेखालील आहेत, ज्याला आपण बी पी एल कार्ड म्हणतो, बरोबर, जे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब आहे, अति गरीब डायरेक्ट सर्व जे मजूर वर्ग असतात, असे सर्व मल मलमजुरी करणारे, शेतमजुरी करणारे, त्यांच्यासाठी ए वाय म्हणजे अंत्योदय अन्न योजना, बरोबर. तर यामध्ये फरक आहे मित्रांनो. पी एच एच मध्ये तुम्हाला थोडं कमी धान्य दिलं जातं आणि ए वाय मध्ये थोडं जास्त दिलं जातं. कशासाठी? तर तुम्हाला माहिती ते क्रायटेरिया शासनाने ठरवलेला आहे उत्पन्नानुसार, बरोबर. त्यानंतर एन पी एच. आता एन पी एच मध्ये भरपूर आहे, ए पी एल फार्मर येतं तुमचं, N P H state ration card येतं, N P H white ration card आहे, भरपूर प्रकार आहेत. काय आहेत? कारण ते उत्पन्नानुसार तुम्हाला डिवाइड केलेले आहेत. झालं.
तर बघा, तुमच्या घरात जे हे पिवळे, पांढरे, केशरी हे रेशन कार्ड आहे हे काहीच कामाचे नाहीये आणि शासनाने आता ते बंद सुद्धा करून टाकले तुमच्यासाठी. तुम्हाला आता जर तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयात गेले, तुम्ही तिथं म्हटलं की मला रेशन कार्ड पाहिजे, तुम्हाला फक्त एक व्हाईट प्रिंट केलेला कागद मिळतो मित्रांनो. का? कारण त्यावरच तुमचं पूर्ण रेशन कार्डची डिटेल असते. तुमचं रेशन कार्ड कोणत्या प्रकारचं आहे, तुमचं नाव काय आहे, तुमच्या रेशन कार्डची म्हणजेच तुमच्या कुटुंबाची सर्व माहिती, तुमच्या गावातील रेशन कार्ड विक्रेता, सर्व सर्व टोटल माहिती तुम्हाला त्या व्हाईट पेपरवर मिळते. कशासाठी? कारण ते व्हाईट रेशन कार्ड आता व्हाईट प्रिंटमध्ये तुमचं रेशन कार्ड नवीन यायला लागलंय. शासनाने आता तुमचे हे प्रोडक्शन बंद केलं मित्रांनो, पिवळं, पांढरं, केशरी हे सर्व प्रोडक्शन बंद केलं शासनाने आणि ते वाटप सुद्धा केलं करणं बंद केलं. झाला आता इथपर्यंत सर्व क्लिअर. आता बघा, रेशन कार्ड, तुमचं रेशन कार्ड कोणतंही असो, तुमच्या रेशन कार्डमध्ये सर्वात महत्त्वाचं काय येते, तुमच्या रेशन कार्डचा बारा अंकी आरसी नंबर. तुम्हाला जर मी विचारलं की तुमच्या रेशन कार्डचा नंबर सांगा, तुम्ही काय करता, घरात जाता, ते तुमचं पावळ पांढरं, पिवळं, केशरी जे रेशन कार्ड असते तुम्ही ते बघता आणि त्यावर तुमचा नंबर दिलेला असतो सात अंकी, यस अकरा झिरो दोन पंधरा वीस पंचवीस काय जो असतो तो असतो मित्रांनो, बरोबर. तुम्ही तो रेशन कार्डचा नंबर सांगता, पण यात खरोखर तुम्हाला हे माहित नसतं की माझं रेशन कार्ड ऑनलाईन आहे की नाही. तर यासाठी मित्रांनो तुमचं रेशन कार्ड तुम्हाला जर चेक करायचंय त्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय, तुमच्या रेशन कार्डचा बारा अंकी आरसी नंबर. तो बारा अंकी आरसी नंबर कुठे मिळतो? मी तुम्हाला सर्व प्रोसेस लाईव्ह दाखवतोच आहे, पण तुम्ही समजून घ्या. आणि ज्यांना मिळत नाहीये त्यांच्यासाठी बघा, ज्यांना मिळत नाही ते चकरा मारताय, त्यांना खरोखर माहित नाहीये की खरं मला धान्य कसं मिळेल. तर बघा, तुम्हाला जर मी आधी सांगितलं तुमचं उत्पन्न कमी आहे, तुम्ही कमेंट वगैरे काही करू नका, मी सांगतो तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जी आर मी डायरेक्ट उपलब्ध करून देणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी जी आर दिला होता, परंतु ड्राईव्हच्या एखाद्या सेटिंगमुळे तुम्हाला तो जी आर डाउनलोड करता आले नसते, तर त्याबद्दल सर्वांचे क्षमस्व. तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये मी ओपन जी आर देणार आहे डायरेक्ट, तिथं जा, फक्त क्लिक करा आणि जी आर डाउनलोड करा. आणि या जून महिन्याचा जी आर आहे, जास्त जुना जी आर नाही आहे आणि शासन त्यावर सुद्धा आता सुद्धा काम करते, तर ऑलरेडी ती प्रोसेसमध्ये सर्व गोष्टी आहेत मित्रांनो. म्हणजे तुम्ही आता जरी अर्ज केला तरी तुम्हाला लगेच तुमचं रेशन कार्ड बदलून दिलं जाईल, म्हणजे एन पी एच मधून पी एच एच मध्ये तुम्ही बदलू शकताय, पण त्यासाठी तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन अर्ज करावा करावा लागणार आहे आणि ती काय प्रोसेस वगैरे आहे जी आर मध्ये सर्व माहिती सुद्धा दिलेली आहे. झालं इथपर्यंत आता क्लिअर. चला लाईव्ह दाखवतो तुम्हाला की तुमच्या रेशन कार्डचा नंबर कसा निघेल. आणि नुसत्या रेश-, तुमच्या रेशन कार्डचा एक नाही, सर्व कुटुंबाचे नंबर तुम्ही काढू शकता मित्रांनो. हो, तुमच्या घरामध्ये जेही तुमचे जेवढेही फॅमिली मेंबर असतील सर्वांचं तुम्हाला one two three four five अशा पद्धतीने सर्वांची ए टू झेड नावं दिसतील सर्व. म्हणजे तुम्हाला रेशन कार्डमध्ये बाकी वेगळं काही करायची गरज नाही की रेशन कार्ड डाउनलोड करायचं आणि मग हे करायचं. जर तुम्हाला फक्त नंबर बघायचा असला तर तिथं जाऊन तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवतो की धान्य कशा पद्धतीने मिळते आणि ज्यांना मिळत नाही त्यांनी काय करायला पाहिजे हे तर आपण तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगितलीच मित्रांनो. तर चला डायरेक्ट लाईव्ह बघूया. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर N F S A search करा मित्रांनो आणि एंटर करा.
एंटर केल्या केल्या इथं तुम्ही बघू शकताय एन एफ एस ए म्हणजे national food security programme official पर्याय तुमच्या समोर आलेला आहे, यावर क्लिक करा. आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकताय नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल यांचं ऑफिशियल वेबसाईट ओपन झाली मित्रांनो. इथं काही कुकीज विचारल्या जातील, ते ॲक्सेप्ट करून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला वरतीच तुम्ही बघू शकता तीन नंबरला रेशन कार्ड हा पर्याय दिसेल. तर यामध्ये तुम्हाला ration card detail on state portal हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर आपल्या देशातील सर्व राज्यांची यादी दिस-, दिसेल मित्रांनो. तुम्ही बघू शकता सर्व राज्यांची यादी आहे. तर यामध्ये इथं आपलं राज्य महाराष्ट्र निवडून घ्या. तुम्ही या पर्यायावर इथं जसं क्लिक करणार त्यानंतर तुम्हाला इथं परमिशन विचारली जाईल, तर ती ओके करा. तुम्हाला फक्त तुम्ही रिडायरेक्ट होणार आहे असं परमिशन आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघू शकता पेज ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होईल आणि इथं तुम्हाला हा कॅप्चा विचारला जाईल, हा कॅप्चा टाकून घ्या. कॅप्चा टाकून खाली व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. व्हेरीफाय बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. इथं तुम्हाला तुमच्या रेशन कार्डचा सर्व रिपोर्ट दिसणार आहे मित्रांनो. हो, तर इथं तुम्ही बघू शकता खाली तुम्हाला राज्य आपलं महाराष्ट्र ऑटोमॅटिकली सिलेक्ट राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हा विचारला जाईल, तर जिल्ह्यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर तुमचं कलेक्टर ऑफिस हे ऑटोमॅटिक सिलेक्ट राहणार आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त त्याला टिक करायचं आहे, बरोबर, ते ऑटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर स्कीम, तुम्हाला बाजूला स्कीम बी दिसेल. तर स्कीममध्ये तुम्ही बघू शकता आता ए पी एल फार्मर आहे, A Y below B P L yellow आहे, ए पी एल व्हाईट आहे, Annapurna establishment, P H H, N P H आणि एन ई आर. सर्व योजना तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढ्याही योजना आहेत मित्रांनो सर्व आलेले आहेत. आपण सिलेक्ट ऑल करतोय, तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर सिलेक्ट ऑल केलं आणि पर्याय क्लिक केलं. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला व्ह्यू रिपोर्ट हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर तुमच्या कलेक्टर ऑफिसचं पूर्ण रेकॉर्ड, तुमच्या जिल्ह्याचं जळ म्हणजे तुमचा जो जिल्हा असेल त्याचं पूर्ण रेकॉर्ड तुमच्यासमोर दाखवलं जाईल, तर त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यांतर्गत जेवढे तालुके येतील त्या सर्वांची यादी तुमच्यासमोर दिसेल. तर यामध्ये तुमचा तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर तुमच्या तालुक्यात जेवढेही गावं असतील मित्रांनो, सर्व जितकी गावं तुमच्या तालुक्यात असतील तितकी यादी तुमच्या सर्व गावात, तुमच्या तालुक्यातील सर्व गावांची यादी तुमच्या समोर डिस्प्ले केली जाईल, म्हणजे इथं दाखवली जाईल. यामध्ये तुम्हाला तुमचं गाव शोधायचं आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर कंट्रोल एफ दाबून तुम्ही डायरेक्ट शोधू शकताय आणि जर लॅपटॉप नसेल तर तुम्हाला एक एक शोधावं लागणार आहे मित्रांनो मोबाईलमध्ये, कारण तिथं तुम्हाला सर्चिंगचा ऑप्शन नसते, बरोबर. तर यामध्ये तुमचं गाव शोधून घ्या. तर तुमच्या गावाच्या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकताय, लाईव्ह तुम्हाला दाखवतोय, तुमच्या गावातील रेश जेवढेही रेशन कार्ड धारक असतील, लहानांपासून तर थोरल्यांपर्यंत सर्व जेवढेही तुमच्या गावातील रेशन कार्ड धारक असतील सर्वांची यादी तुमच्या समोर दाखवली जाणार आहे मित्रांनो. टोटल एकही सुटणार नाही. ज्यांचं रेशन कार्ड ऑनलाईन आहे ते सर्व या यादीमध्ये तुम्हाला सापडणार आहे. नाव चुकलं असेल तर नावासकट नाही येणार आहे मित्रांनो. तुमचं नाव वगैरे काही चुकलं आहे तर ते सुद्धा इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. सर्व टोटल यादी येणार आहे. आणि डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला तुमचा रेशन कार्डचा बारा अंकी आरसी नंबर दिसेल. तर हा आरसी नंबर कॉपी करा आणि याला कुठे वापरायचं आहे तुम्हाला, चला लाईव्ह दाखवतो. तर यासाठी मित्रांनो परत तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इथं A E P D S search करायचं आहे मित्रांनो. A E P D S search करा आणि एंटर करा. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतोय मी A E P D S Maharashtra search केलं, हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता Aadhaar emblem public distribution system A E P D S यांची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहे. इथं तुम्हाला इथं काहीच बाकीचं काहीच बघायची गरज नाही मित्रांनो. डायरेक्ट इथं खाली तुम्ही बघू शकता चार नंबरला आर सी डिटेल आहे, यावर क्लिक करा.
आर सी डिटेलवर क्लिक केलं, इथं तुम्हाला आर सी नंबर विचारला जाईल, म्हणजेच तुमच्या रेशन कार्डचा बारा अंकी आर सी नंबर. तर सिम्पली तुमचा रेशन कार्डचा बारा अंकी आर सी नंबर टाकून घ्या. आर सी नंबर टाकून झाल्यानंतर खाली सबमिट बटनावर क्लिक करा आणि सबमिट बटनावर तुम्ही जसं क्लिक करणार डायरेक्ट मी तर तुम्हाला सांगतो रेशन कार्डची ए टू झेड डिटेल तुमची येणार आहे. बघा कोणते किती मेंबर ॲक्टिव्ह आहेत, काय आहे, सर्व डिटेल माहिती येणार आहे मित्रांनो. इथं बघू शकताय तुम्ही सर्व माहिती डिटेलमध्ये दिसणार आहे आणि त्याखाली तुम्हाला इथं एंटायलमेंट आर सी नंबरची सर्व डिटेल पण दिसेल. तुम्हाला गहू किती मिळत आहेत, शुगर बघा तुम्ही, मी आधी सांगितलं तुम्हाला की शुगर मिळते की नाही, तर शुगर बघा एक के जी शुगर आहे. साडी सप्टेंबर पॅकेटिंग तुम्ही बघू शकता सप्टेंबरमध्ये साडी वाटप झालं होतं, एक साडीसुद्धा दिलेली आहे. ज्वार आहे, ज्वारी किती मिळते मी तुम्ही बघू शकताय सात किलो ज्वारी मिळते. फ्राईड राईस म्हणजे आपण ज्याला राईस म्हणतो, राईस किती तुम्हाला वीस के जी तुम्ही बघू शकताय. आणि त्यानंतर P M G K A Y bag म्हणजेच तुमच्या ज्या आनंदाचा शिधा वगैरे जे मिळतं तुम्हाला ती एक बॅगसुद्धा तुम्हाला इथं वाटप करण्यात आली मित्रांनो. ट्रान्झॅक्शन हिस्ट्री वगैरे सर्व डिटेल माहिती इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला रेशन कार्डवर लगेच तुम्ही किती धान्य मिळते काय सर्व डिटेलमध्ये बघू शकताय. आता राहिलं तुमचा रेशन कार्डचा जी आर, तर तुम्हाला आता स्क्रीनवर मी जी आर दाखवतो मित्रांनो बघा. त्यानंतर बघा आता तुम्ही इथं ड्राईव्हमध्ये मी अपलोड करून ठेवला मित्रांनो, तुम्ही बघू शकता ओपन विथ गुगल डॉक्स, इथं तुम्हाला परत दाखवतो तुमच्या माहितीसाठी बघू शकताय तुम्ही गुगल ड्राईव्हमध्ये आपण अपलोड केलेला आहे. तुम्हाला काही कारणास्तव डाउनलोड करता आला नाही त्याबद्दल क्षमस्व परत. तुम्ही बघू शकता राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा प्राधान्य कुटुंब योजनेचे पात्र लाभार्थ्यांसाठी निश्चित केलेल्या निकषांमध्ये बदल करण्याची बाब तपासण्याकरता समिती स्थापन करण्याबाबत हा जी आर आहे मित्रांनो. याच्या आधीच शासनाने जी आर कधीचाच लॉन्च केलेला आहे मित्रांनो. इथून बघू शकताय इथं अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसचा आहे मित्रांनो हा जी आर. तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की चालूचा जी आर आहे, जास्त जुना जी आर नाही आहे. आणि इथं बघू शकताय तुम्ही आता शहरी भागात इथं बघू शकताय एकोणसाठ हजार रुपये उत्पन्नाची मर्यादा दिलेली आहे. आणि ग्रामीण भागात तुम्ही बघू शकता ग्रामीण भागात कमाल किती दिलेली आहे चौवेचाळीस हजार रुपये. तुमच्या समोर लाईव्ह तुम्हाला जी आर दाखवतोय. हा जी आर तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अगदी सहजपणे डाउनलोड करू शकताय आता. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर तुमचंही उत्पन्न कमी आहे आणि लाभ मिळत नाहीये धान्याचा तर अवश्य तुमच्या तहसीलमध्ये जा, हा जी आर बघा, वाटल्यास जी आरची प्रिंट काढा, तर तुमच्या तहसीलमध्ये जाऊन तुम्ही तुमचा रेशन कार्ड बदल करण्यासाठी अर्ज करू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो रेशन कार्डमध्ये ही नवीन अपडेट तुमच्यासाठी खास घेऊन आलो होतो. आशा करतो की आता तरी तुमच्या मनात रेशन कार्डबद्दल जे गैरसमज आहेत मित्रांनो ते सर्व दूर झाले असतील. तर चला मित्रांनो भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि जबरदस्त टॉपिकमध्ये. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत इंटरेस्टिंग आणि सर्वात जबरदस्त टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.